जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 12,847 पिशवी कांदा आवक आली होती. पैकी एक नंबर गोळे कांदे 490 ते 501 रुपया, 490 ते 501 रुपया या दरम्यान 1015 पिशवी मोठ्या साईजचे सुपर गोळे कांदे विकले गेले. तर गोळे कांदे 470 ते 485 या 3205 पिशव्या विकल्या गेल्या. 470 ते 485 या दरम्यान तब्बल 3205 पिशव्या विकल्या गेल्या. तर सुपर मीडियम कांदे 450 ते 460 रुपये, गोलटा गोलटी कांदे 420 ते 445 रुपये, बदले चिंगळी कांदे 280 ते 381 रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे कांद्याला पाहायला मिळाला. सोबतच नवीन कांदेसुद्धा आज आळेफाटा येथे 101 पिशवी आली होती. त्या नवीन लाल कांद्याला बाजारभाव 300 ते 430 या दरम्यान नवीन लाल कांद्याला सुद्धा बाजारभाव राहिलेत. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.